पुण्यातील parth pawar प्रकरणातला जमीन व्यवहार अखेरीस रद्द. अजित पवारांची मोठी घोषणा. व्यवहारात एकही रुपया घेतला गेला नाही, अजित पवारांचा दावा. ज्यांनी प्रत्यक्ष कार्यालयात जाऊन व्यवहार केला त्यांच्यावरच गुन्हा दाखल. पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल नाही याबद्दल उत्तर देताना महसूल मंत्र्यांच्या वक्तव्याचा संदर्भ जोडत अजितदादांचं उत्तर. एकूण नऊ जणांवर गुन्ह्याची नोंद. मराठा विरुद्ध वंजारी वादाला नवं वळण. धनंजय मुंडेंनी हत्येची सुपारी दिल्याचा मनोज जरांगेंचा खळबळजनक दावा, तर नार्को टेस्टसाठी तयार मुंडेंचा पलटवार. पुण्यातील I T engineer दाम्पत्याला गंडा घालणारी महिला मांत्रिक गजाआड, वेदिका पंढरपूरकरसह तिघांवर कारवाई. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं नाशिकमधनं केली अटक. सिंधुदुर्गातील कणकवली नगरपंचायतीत शिंदे सेना आणि ठाकरे सेना एकत्र येण्याची शक्यता. माजी आमदार वैभव नाईक आणि राजन तेलींमध्ये गुप्त बैठक. वरिष्ठांना प्रस्ताव पाठवल्याची तेलींची माझाला माहिती. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण. देशभरात समूह गायन. अबू आझमींच्या घराबाहेर वंदे मातरमचं गायन करत भाजपचं आंदोलन. तर आझमींच्या कार्यकर्त्यांकडनं भाजपचं स्वागत.